नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांना असा प्रश्न देखील पडलेला आहे की केव्हा त्यांना पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता मिळणार आहे. तर आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची असलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित केला जाणार असून नऊ कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केलेले जातील. बिहारमधील भागलपूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता जारी केला जाईल. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर बघा, तुम्ही ही ई के वाय सी जर केली तर हा तुम्हाला हप्ता डायरेक्ट तर बघा डी बी टी मार्फत मिळून जाईल. तर प्रश्न हा एक आहे शेतकऱ्यांचा की ई के वाय सी नेमकं करावी तरी कुठे? तर तुमचं जे सी सी ए केंद्र आहे, सी सी आय केंद्र आहे, इथं तुम्हाला ई के वाय सी ही करता येते. योजनेच्या अठराव्या हप्त्यात महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून नऊ पॉईंट चार कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटीहून अधिक रक्कम वितरित करण्यात आली होती. तरी अनेक शेतकरी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे, अर्जातील चुकांमुळे या हप्त्यापासून वंचित राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकोणीसवा हप्ता मिळवण्यासाठी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावे. बघा तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजना या योजनेचा इकडे बघा चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता हे वितरित होणार आहे. म्हणजे की पी एम किसान निधीचा हप्ता वितरित झाला की नमोचा सुद्धा होतो. म्हणजे की चोवीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला चार हजार रुपये हे मिळून जातील. तर हे हप्ता तुमच्या खात्यावर डायरेक्ट डी बी टी मार्फत ट्रान्सफर होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे जे अकाउंट आहे या अकाउंटला तुमचा आधार नंबरसुद्धा लिंक पाहिजे. म्हणजे की आधार कार्ड जर तुमचं लिंक असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर बघा, आधार लिंक तर असलेच पाहिजे. आधार लिंक असून मोबाईल नंबरसुद्धा तुमचा याला लिंक पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी मित्रांनो, बघा फार्मर I D card हे तुम्हाला सी सी आय केंद्रामध्ये जाऊन काढता येते. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पुढील हप्ते हे चालू राहणार नाही. तर लवकरात लवकर ज्यांनी फार्मर I D card काढले नसेल यांनी फार्मर I D card काढून घ्यावे. जर तुम्ही हे कार्ड काढले तर तुम्हाला खूपच फायदा होणार आहे. म्हणजे की तुम्हाला पीक कर्जसुद्धा पाच लाखापर्यंत मिळणार आहे. बघा, तुम्ही जर पीक कर्ज काढतात जे की तुम्हाला तीन लाख रुपये मिळत होते, हे तुम्हाला पाच लाख रुपये मिळणार आहे जर तुम्ही फार्मर I D card काढले तर. तर फार्मर I D card जर काढले नाही तर तुम्हाला पुढील हप्ते चालू राहणार नाही, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
तर मित्रांनो, आणखीन एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की हप्त्यामध्ये वाढ होऊ शकतो का? तर बघा, आतापर्यंत हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही, पण पुढील जे अर्थसंकल्प क होणार आहेत तर या अर्थसंकल्पात शेतकऱ्याच्या पगारामध्ये म्हणजे की पी एम किसानमध्ये जर वाढ झाली तर नमो शेतकरी योजनामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट हे जास्त पैसे येऊ शकते. तर ही होती संपूर्ण माहिती.